दादांची सकाळी उठल्यापासूनची जी प्रक्रिया झाली, दादांची मोमेंट झाली, ती मोमेंट सगळी आली पाहिजे. मग ती ही मोमेंट नाही. आता ह्या सर्व घटनाक्रम जर विचार केला तर तिथं कोण म्हणते की स्फोट झाला. तुम्ही जर एक 9 ते 8:46चं जे फुटेज दिसतंय, जे मी बघितलं, हे मी बघ, त्या फुटेजमध्ये काय दिसतंय बघा तुम्ही, काय दिसतंय? फ्लाईट टच होऊन क्रॅश नाही झाला नाही. त्याच्यात मला जेवढं कळतंय, ठीक आहे, तुम्हाला क्रॉस झालं, टिल्ट झालं, ठीक आहे, पण जमिनीला टच व्हायच्या अगोदरच ब्लास्ट झालाय. कारण ब्लास्टमध्ये सुद्धा इंजिनचा जो फ्रंट पार्ट आहे तिथले लोक उडलेत बाहेर अगोदर, आणि त्याच्यानंतर जमिनीवर टच होऊन स्फोट झाला, त्याच्यानंतर दुसरा स्फोट दिसतोय. म्हणजे मग ही घटना काय असू शकते? त्याच्यात संशय नाही का? का त्याच्यात बॉम्ब होता का इंजिन असं ब्लास्ट झालं, खाली न टच होता? म्हणजे बघा, मी काय टेक्निकली माणूस नाही एवढा, पण मला जे स्वप्न पडत नाही ती मला जे दिसतंय, तुमचा जी प्रथमदर्शी जे दिसतंय डोळ्याला ते बघतो.